आज पंढरपूर शहराजवळ असलेल्या वाखरी गावानजीक कोल्हा सो सोलापूर जिल्ह्यातील पहिला आणि एकमेव इलेक्ट्रिक ॲटो डीलरशिप भव्य उद्घाटन सोहळा राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते सूर्या ई ॲटो शोरूमचं उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे. खरं तर हा फक्त एक ॲटो नाही आहे, तर हरित क्रांतीची सुरुवात असल्याचं दिसून येत आहे. खरं तर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी एक किंवा दूध व्यावसायिकांसाठी तसेच छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांसाठी या ॲटोचा उपयोग घेता येणार आहे. या सूर्या ई ॲटोचे सर्व सर्व उद्योजक अ, श्री जयश्री जगताप आणि यांचे मिस्टर आपल्यासोबत आहे, सूर्यकांत जगताप आपल्या सोबत आहेत. साहेब, काय सांगाल, आपण वाखरी गावातील रहिवासी, चार भावंड आपण आहात, कशा पद्धतीने आपण हा व्यवसाय दुरुस्त करत आहात?
याच्यामध्ये कसं आहे की अ, हा जे इलेक्ट्रिक व्हेकल आणण्यामागचा उद्दिष्ट असा आहे की शेतकऱ्यांचं शे शेतकऱ्यांचं जे प्रॉब्लेम असायचे की अ, दुधाची कॅन असो किंवा एखादे क्रेट, भाजीचे क्रेट वगैरे ते अ, घेऊन जाणं असो, ते आता पूर्णपणे म्हणजे काहीच खर्च नसणार आहे त्याच्यात. मोटरसायकलच्या किमतीमध्ये ही इलेक्ट्रिक ॲटो मी घेऊन आलो आहे आणि त्याच्यामध्ये लिथियम बॅटरी, तीन वर्षाची वॉरंटी, तर पूर्ण म्हणजे अ, अ, त्याला मेंटेनन्स वगैरे काही नसणार आहे आणि एकदम कमीत कमी किमतीमध्ये आहे. त्याची किंमत पण अशी आहे की ई कार्ट ई कार्ट जे आहे दोन लाख चार हजार, including R T O passing, insurance सगळं त्याच्यामध्ये.
आपण बोलूयात. खरं तर बहुराष्ट्रीय कंपनी देखील आपण त्याच्यामध्ये देखील आहे केलेलं आहे, त्याच्यामध्ये अनुभव कसा होता आणि त्या कंपन्यांमध्ये तुम्ही जे जे केलं होतं त्याच्यामध्ये याचा काही फायदा होणार आहे का आपल्याला?
अ, ह्याच्यामध्ये निश्चितच फायदा होणार आहे, कारण अ, हे याचं जे हे आहे ते प म्हणजे पेट्रोल डिझेल अ, पूर्णपणे त्याला काही गरजच नाही आणि इलेक्ट्रिक व्हेकल असल्यामुळं रात्री बॅटरी चार्जिंग करून अ, दिवसभर काम करू शकतात त्याच्यात.
त्याच्यामध्ये आता ई ऑटोमध्ये किती लोकांची आसन क्षमता असणार आहे, किती लोड घेऊ शकतात, कशा पण आणि अं, एका एका वेळी चार्जिंग केल्यानंतर किती वेळ अं, किती किलोमीटर जाऊ शकते ही गाडी?
याच्यामध्ये तीन मॉडेल आहेत. अ, एक पॅसेंजर व्हेकल म्हणून त्याच्यात चार प्लस एकचं पासिंग आहे. दुसरी ई व्ही एक्स सेवन, त्याच्यामध्ये सिक्स प्लस वनचं पासिंग आहे आणि एक ई कार्ट, ते सातशे किलो सातशे किलो ते आठशे किलो वजन कॅरी करू शकतो ते.
अं, मॅडम आपल्या सोबत आहेत. मॅडम, काय सांगाल, आज वाखरीसारख्या छोट्या गावामध्ये एवढं मोठं शोरूम नेमकं पाठीमागं नेमकं उद्देश काय?
उद्देश म्हणजे मी अ, शेतकरी कुटुंबातून माझी सुरुवात आहे, पण माझ्या इकडं सासरी बिझनेसचं थोडं वातावरण होतं आणि त्यामुळं मला याची थोडी आवड निर्माण झाली, त्यामुळे मी या क्षेत्रात पाऊल ठेवलेलं आहे.
खरं तर अं, स- सरांचे काहीतरी चार भावंड आहे, चार भावंडापेक्षा त्यांचं त्यांचं नेमकं कोणत्या ना कोणत्या तरी क्षेत्रात एक क्रांती केल्याचं दिसून येत आहे.
अ, नक्कीच. अ, तर सुरुवात ही अ, त्यांना एन्व्हायरमेंटचं हे असल्यामुळं अ, पर्यावरणाविषयी जास्त त्यांची आवड आहे सुरुवातीपासून, शिक्षणही त्या क्षेत्रात झालेलं आहे, त्यामुळं त्यांनी जॉब करत परत अ, ही प्रगती सुरू केलेली आहे. छोट्याशा व्यवसायापासून त्यांनी सुरुवात केलेली आहे.
तर ही खरंच प्रेरणादायी आहे.
पर्यावरणासाठी ही गाडी कशा पद्धतीने उपयुक्त आहे?
तर इलेक्ट्रिक आहे, त्यामुळे पेट्रोल, डिझेल आणि पोल्युशन मुक्त गाडी आहे. अ, आणि अ, आपल्या छोट्याशा उद्योगासाठी पण म्हणजे अ, कमीत कमी उत्पन्नात मार्जिन किंवा छोट्या व्यवसायासाठी उपयुक्त गाडी आहे.
सर, अ, पंढरपूर तालुक्यातील शेतकरी असतील, सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी असतील, कशा पद्धतीने आपण शेतकऱ्यांना आव्हान करणार आहात आणि या गाडीचा आपण कशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी उपयुक्त कशापर्यंत ठरणार आहे?
अ, ह्याच्यामध्ये निश्चितच अ, इथं आल्यानंतर ॲक्च्युली गाडी बघितल्यानंतर लक्षात येईल की नक्की आपण काय काय वापर करू शकतो, कारण ह्याच्यात ब- बरेच मल्टीपर्पज हे आहेत की छोट्या छोट्या कामासाठी जास्त पैसे द्यावे लागतात, ते काही गरज नाही. तुम्ही मोटरसायकल वापरण्यापेक्षा अशी हे इलेक्ट्रिकल व्हेकल वा वापरली तर तुमचं बऱ्याच गोष्टीचं अ, म्हणजे जे खर्च आहे ते तो पण कमी होऊ शकतो.
खरं तर या यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, या गाडीचा कशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी असेल, उद्योजकांसाठी असेल किंवा छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांसाठी कशा पद्धतीने उपयुक्त ठरणार आहेत याबद्दल त्यांनी माहिती सांगितली गेली आहे. कॅमेरामन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, पंढरपूर, वाखरी.